आगामी गणेशोत्सवासाठी जिल्हा पोलीस दलाकडून शांतता समिती बैठकीचे आयोजन. जिल्हाभरात येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय शांतता समितीची बैठक मंगळवारी पोलीस मुख्यालय मैदान, नंदुरबार येथे झाली. बैठकीचे अध्यक्षस्थान जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी भूषविले. बैठकीस जिल्ह्यातील विविध गणेश मंडळांचे पदाधिकारी, सामाजिक धार्मिक संस्थांचे प्रतिनिधी, प्रतिष्ठित नागरिक आणि प्रसार माध्यमांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत वाहतूक कोंडी टाळणे, मिरवणूक मार्गावरील सुरक्षा, सीसीटीव्ही देखरेख, आपत्कालीन सेवांची उपलब्धता, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, वेळेचे बंधन यासारख्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली. गणेश मंडळांच्या प्रतिनिधींनी आपले मत व अडचणी मांडल्या असून पोलीस प्रशासनास आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी एस पी श्रवण दत्त एस यांनी नागरिकांना आवाहन केले की गणेशोत्सव हा आनंद, भक्ती आणि एकतेचा सण आहे. तो शांततेत व उत्साहात साजरा करण्यासाठी परस्पर सहकार्य करावे. कोणताही अनुचित प्रकार दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, दत्ता पवार, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी राहुल वाघ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी आणि तीनशे पन्नास ते चारशे नागरिक उपस्थित होते. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.